सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
सेना भाजपा सरकारने धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाचं केवळ गाजरच दाखवलं. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्गातील धनगर समाज बांधव सेना भाजपाला धडा शिकवणार असा इशारा धनगर समाज आरक्षण कृती समितीचे जिल्हा मुख्य संयोजक सुरेश झोरे यांनी दिला. पाहुयात काय म्हणाले सुरेश झोरे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पूर्णपणे <clears throat> Dhangar समाजाचे प्रश्न म्हणजे जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता की जो आरक्षणाचा विषय आहे आणि त्यासाठी दोन हजार चौदामध्ये जशा पद्धतीने फडणवीस सरकारने आश्वासन देणं दिले आणि त्या आश्वासनाला अनुसरून धनगर समाजाने भरघोस असं मतदान भाजप सरकारच्या पारड्यामध्ये टाकलं. भाजप युतीचं सेना आणि रासपाचं असं सरकार आलं आणि त्या सरकार येऊनसुद्धा धनगर समाजाच्या वाड्या वस्त्यावरचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि आरक्षणाचा मुद्दा दशाक तसा अजूनही प्रलंबित आहे. त्यामुळे येत्या इलेक्शनमध्ये धनगर समाज पूर्णपणे विद्यमान सरकारच्या विरोधात आपलं मतदानाचा हक्क बजावेल. धनगर समाजातला एक नेता तिकडे कॅबिनेट मंत्री होतो, स्वतःचा पक्ष आहे, समाजातना मोठा झालेला पक्ष, आणि असं असताना समाजाला कुठेतरी एक फसवलं जातंय. कारण महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या मोर्चाचे किंवा त्यावेळच्या आरक्षणाच्या मुद्द्याचे प्रमुख कार्यकर्ते किंवा प्रमुख नेते म्हणून जानकरांकडे बघितलं जायचं आणि ज्यावेळी जानकरांना सत्तेत घेतलं तिथून जानकर पूर्णपणे जसं धनगरांच्या एक शब्दात सांगायचं झालं म्हणजे दावणीला बकरी बांधून ठेवतात तशा पद्धतीने महादेव जानकरांचा पक्ष पूर्णपणे बी जे पीच्या दावणीला बांधला गेला दिसतोय. आणि त्यामुळे जो समाजाचा विषय होता, जो जेवढ्या जोमाने घेतला पाहिजे होता तो होत नाही आहे आणि म्हणून आता ही परिस्थिती आली. आणि दो आम्ही मागच्याच वर्षी आता गेल्या काही दिवस महिन्यापूर्वी आम्ही एक मोर्चा घेतला नोव्हेंबरमध्ये, परत महाराष्ट्रभर मोठ्या मोठ्या संख्येने मोर्चा होऊ लागले आहेत. पण तरुण मंडळी जागृत झालेली आहे की एका नेत्याबरोबर न जाता धनगर समाजाबरोबर सगळा धनगर समाजाचे तरुण मंडळी एकत्र राहतील आणि येत्या इलेक्शनमध्ये, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये धनगर समाजाच्या मतदानाच्या हक्काने किंवा मतदानाच्या ताकदीवरती यांना त्यांची जागा दाखवून दिली जाईल. नाही, आत्ता तर आम्ही सध्या जिल्ह्याचं बघतोय, पण माझं आव्हान असं आहे की जिल्ह्याबरोबर पूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाने त्याचा कुठेतरी विचार करावा लागेल किंवा आश्वासनं देणं कितपत बुवा आहे की किती किती दिवस चालणार आहे ते आश्वासनं. आज म्हणायचं मी तुमच्या अंमलबजावणी करतोय, उद्या हे करतोय ते करतोय आणि तसंच लटकत ठेवायचं, झुलवत ठेवायचं.
साहेब, दोन हजार चौदा पूर्वीसुद्धा धनगर समाजाचे विविध पक्षांमध्ये कार्यकर्ते होते, परंतु धनगर समाजाचा जिव्हाळीचा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे एस टी आरक्षण, अनुसूचित जमातीचं आरक्षणाची अंमलबजावणी. आणि त्यासाठी दोन हजार चौदाला सुद्धा धनगर समाज एकत्र आला आणि बहुसंख्येने त्यांनी सर्व मतदान बी जे पीच्या बाजूने केलं आणि सरकार स्थापनेत बसलं. तशाही पद्धतीत आजही धनगर समाजातल्या सर्व मतदारांना माहीत आहे की आपणाला आरक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि जर आरक्षण आपणाला काही सरकार देत नसेल आणि फक्त टोलवाटोलीचे उत्तर देईल, तशाक तसं उत्तर त्यांना धनगर समाजाच्या वतीने मिळेल.